अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी शिवा, अ, देवीचा पारा डोंबिवली इथून हा बैल आणि आज छान असा पैरा गोपालबाबा महाराजांचा लक्ष्या लक्षासोबत गाडी पळाली आणि एक दोन नंबरचा मानकरी झालेला आहे. डब बघू शकता तुम्ही दोन मा मानाचे ढाल आई एकवीर चरणी आज नक्कीच समर्पित केले जातील. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान पैरा केला आणि कुठेतरी आज गाडी गुलालात राहिली, दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी झालेला आहे. कुठेतरी बघा आज आपण अखंड महाराष्ट्र फिरत असतो तीन फेऱ्याच्या मैदानांसाठी आणि तिथं गुलालात राहण्यासाठी आपल्याला खाली प्रयत्न करायचा असतो आणि ते प्रयत्न आपला बैल पळून करतोय.
बरोबर.
कुठेतरी ड्रायव्हरची साथ, तुमच्या सुट्टी मेकरांची साथ, सर्वांची साथ मिळाल्यानंतर हा गुलाल मिळतोय. काय बोलाल?
बैलगाडा क्षेत्र हे असं आहे की ज्यावेळेस तुमचं संगनमत होईल आणि ज्यावेळेस एकी होईल त्यावेळेस तुमचा कुठेतरी गुलाल होतो. पायरा पण एका शब्दात झालता, धरणार सोडणार ड्रायव्हर प्रत्येकाचा सगळ्यांवर असा विश्वास होता. याच गट काढला ना त्यावेळेस आम्ही म्हणलो होतो गाडी फायनल आज करणार. ज्या सेमी काढला त्यावेळेस आम्ही म्हणलं गाडी ही एक दोन किंवा तीन ह्या नंबरातच पाळणार.
या नंबरात उतरणार
तीनच्या तर अपेक्षा पण होती, पण एक आणि दोन. आणि बैलांनी काय ते सकाळी ठरवलं होतं त्या संध्याकाळी ते गुलाल करून दाखवलं आम्हाला दोन नंबरचा.
करून दाखवलं. काय बोलाल? आज एक मानाचं मैदान आई एकवीरा चरणी इथं त्याच्या पायथ्याशी तिच्या
आज तसं सांगायचं झालं ना, चार तारखेला देवीची यात्रा आली, काय कारण असतो आम्हाला न्यायला जमलं. पण आज मंगळवार आहे, आज आमचा एक नवस होता. सकाळच्याला आम्ही पहिले तिथं गेलो, तिथं नंतर आम्हाला देवावर म्हणजे ते देवीची इथं पदे सांगितलं की बाबा आज तुमचा बैल जिंकल. खाली आलो आणि आता हे आम्हाला फळ आहे, म्हणजे देवीने आम्हाला आज आमचा नवस फळ प्याडला.
आशीर्वाद दिला. नक्कीच. आणि वजीर जेव्हा मैदानात निघतो ना मुंबई बिंजोरमध्ये सुद्धा शिवा शिवा मैदानात निघतो ना तर नक्कीच न्हावीचा वजीर म्हणून अशी त्याची ओळख सुद्धा झालेली आहे. आणि बरं प्रत्येक लोक बोलतात की खरोखर त्याच्याचसारखा पल आहे याला.
बैल सांगायचं झालं ना तर बैल आता ह्या सीझनला हा दोन्ही खांदे कडने टॉप मध्ये टॉप पळतो. आता काय होतं, काही जण विश्वास ठेवतात, काही जण अविश्वास करतात. तो बैल आता असा आहे की तुम्ही एक नंबरची गाडी हा एक लाख टक्के मारू शकतो. पैरे आता सगळ्यात मोठी अडचण आहे पायऱ्यांची. आज लक्षवाल्यांनी किंवा आज त्यांनी जसा एक विश्वास दाखवला की नाही आपण पळायचं, हे प्रामाणिकपणे जेव्हा संगनमत होईल ना त्यावेळेस तुमची गाडी कधीच मार खाऊ शकत
आणि दादांनी मगाशी त्यांच्या मुलाखत पण दिली, कुठेतरी आमच्या बिंजोरला एक लढत सुद्धा झालेली होती विरोधात. काय बोलाल?
नाही. झाले तर ते काय शेवटी खेळ आहे बघा, खेळ आहे.
पण हा खेळ आहे ना खरोखर,
आज तुम्ही एकाची गाडी मारत उद्या तुम्ही एकत्र पळायची पण ताकद धरायची. राग रुसवा जर असे असल्या ना तर मग तुम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही.
खेळ नाही, बरोबर आहे.
आज त्याच गोष्टी जर आम्ही केल्या असतं काय केलं असतं, आज हा गुलाल झाला असता का आम्हाला नसता.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. तर तो दृष्टिकोन कसा आहे पाहण्याचा, म्हणजे आपला मुंबईचा झाला घाटावरचा खेळ, आज विरोधात गाडी झाली ते उद्या पैऱ्यात, म्हणजे एक चांगला मैत्रीचा खेळ चालू आहे. आपण काय बोलाल याविषयी?
काही जणांची आहे ना मेंटॅलिटी चांगली, काही जणांना कसं आहे जे नवीन आहेत ना त्यांना त्या गोष्टी नाही जमत. अनुभव लय महत्वाचा असतो या क्षेत्रात. म्हणजे आता तुम्ही नवीन पिढीच एक बघा की आज ना बाबा ह्याने गाडी मारली रात्रभर काय झोपत नाहीत, मग दुसऱ्या दिवशी यायचं, मग काहीतरी उद्योग करायचे, चुकीचे निर्णय घ्यायचे आणि घर जाळून घ्यायचं. ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. शांत दिमाकाने करा. आज त्याला गरज आहे, उद्या तुम्हाला गरज लागणार आहे.
बरोबर आहे.
जर तुम्ही एकमेकात खेळला ना तर तुम्हाला ठीक आहे, आज तुमच्या दोन गाड्या जशा पळतात त्यात तुम्ही एक जजमेंट लावू शकता की बाबा ठीक आहे आज आपल्याला ही गाडी मारता येईल तर तुमचा बैल आपण गावी मारू शकतो. थोडंसं नियोजन खेळलं ना, हे बघा बैलगाडी क्षेत्र आहे, मुलाला महत्वाचं आहे, नाव आहे. आणि आज काय नाही की बाबा एखाद्याला आपण हरवलं म्हणजे तो दुश्मनी किंवा आपण तो दुश्मन, ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. एकत्र तुम्ही खेळ खेळला तर खेळ चांगला होऊ शकतो.
म्हणजे खेळ आपला खूप चांगला झाला आहे, तुमच्या बोलण्याचं तात्पर्य असं आहे.
खूप चांगला आहे.
आणि जी बैलं पळतात आज मुंबई असो महाराष्ट्र असो, बैलांची पण प्रसिद्धी होते कुठेतरी. बघा आज यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून बैलाही दाखवली जातात, तर बैलांची ओळख निर्माण होतो. नाहीतर दावणीला बैला आल्यानंतर तो कितीही पळू दे, आज जे यूट्यूबवर इथं मैदानामध्ये लाईव्ह करतात त्या लाईव्हवर आज लाखो लोक बघत असतात दिवसभरात. तर नक्कीच आपल्या बैलांची जी ओळख निर्माण होते याच्याबद्दल काय बोलाल?
हे बघा यूट्यूबवर लोकांचं तर एक लाख मोलाचा आत्ता संदेश लोकांपर्यंत बसतो. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की आता दोन वर्ष मागच्या वर्षी बैल घेतलेला आहे, ठीक आहे, मागच्या वर्षी आम्हाला नाही पैरे झाले किंवा चार गोष्टी आमच्या काहीतरी कमजोर असतात, पण ह्यावेळेस आमचा बैल पळतोय ना. आज वडकीला मैदान केलं आम्ही, तिथं दोन नंबर केलता. त्यानंतर आत्ता बैल कसं होतं की ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही कुठेतरी हायलाईट होतो, त्यानंतर लोकांना पण जजमेंट लावतात की ना बाबा हा बैल असा असं पळतोय, दोन्ही खांदे पब्लिकचा बैल आहे, मग याला आतला बैल आपण कुठली गाडी मारतो. त्यामुळे आता पायऱ्यांची अडचण एक म्हणजे तशी कमी झाली.
कमी झालेत, कमी झालेत.
जर आज तुम्ही जर यूट्यूबर नसते तर त्या गोष्टीची तर कुठं कमतरता असते आणि लोकांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही.
या माध्यमातून नक्की तुम्ही आज एक अशी गोष्ट सांगा की आपला खेळ हा प्रेमाने व्हायला पाहिजे याच्या पुढे सुद्धा, आणि जो मैत्रीचा खेळ आहे हा कायम आपला जिव्हाळ्याचा खेळ, जसा पूर्वीच्या आपले जे पूर्वज करायचे त्याप्रमाणे पूर्व पण असा चालावा, काय बोला?
शंभर टक्के आज सगळ्यांनी मिळून जर घेतलं तर चांगलं आहे, आपण खेळ शंभर टक्के पुढे नेऊ शकतो. वादविवाद करून किंवा काय करून चार गोष्टी होऊ शकत नाहीत.
जो आजचा गुलाल मिळाला आहे एकवीरा चरणी, नक्कीच काय बोलाल या गुलाला?
मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आज नवस होता, चार तारखेला यायला नाही जमलं, आज खास आलो. वरती आमचा नवस होता, संध्याकाळी आमच्या नंदीने आम्हाला तो नवस आम्हाला फेडून द्या.
या ढालांचं महत्त्व काय आपल्यासाठी, काय बोलाल?
तो न सांगण्यासारखा विषय.
माझ्या तोंडात शब्द सुद्धा नाही.
तुम्ही असे कोट्यान रुपये जर कोणाच्या घरात असेल ना, ही ढाल गुलाल ह्या गोष्टी कोणाच्या पण नशिबात नाहीत. असे लय जण आहेत त्यांच्याकडं कोट्याने पैसे आहेत पण गुलाल नाही त्यांच्याकडे, आणि या ढाली नसतात. ह्या ढालींचं महत्त्व ते आता नाही समजणार. ज्यावेळेस आपले घरचे म्हणजे मुलं ज्यावेळेस मोठी होतील ना, त्यावेळेस ते दुसरे किंवा घरातले येतात ना, ते सांगतात की आमची बैल आहेत, ही जिंकली तिथे तिथं.
बरोबर आहे,
तो अभिमान जो असतो ना, तो त्या भिंतीवर ढाली लावून तो अभिमान आपण लोकांना दाखवू शकतो.
बरोबर आहे. आणि जी जोडी पळाली खरोखर काय कौतुक करायला या जोडीचं.
इथून पुढे आम्ही ही गाडी पळवू एक लाख टक्के. ज्या दिवशी आम्ही ठरवू ना की ही गाडी कुठल्या मैदानात पळायची, गाडी काय होतोय, गाडी नरमादी पळते आणि गाडी एका जीवानी पळाली, खालतून हा पळतो, पुढे निकालात तो पळतो, नरमादी गाडी पळते ती राहतेच.
ड्रायव्हर विषयी काय बोलाल? सूरज विषयी खरोखर अतिशय छान.
तो त्याला सांगायची पण गरज नाही लागली किंवा काय करायचं किंवा काय नाही.
ए थांब ना.
म्हणजे गट काढला त्या सगळ्यांचं आमचं ठरलं होतं की बाबा नाही आज गाडी आपली फायनल आला. जशी जशी गाडी तो म्हणजे पहिला फेरा, दुसरा फेरा, तिसऱ्या फेराला तर त्या सांगायची पण गरज नाही लागली. तिसऱ्या फेरा उलट गाडी आमची जास्त पळाली पहिल्या फेरा दुसऱ्या फेऱ्यापेक्षा. म्हणजे त्याला तेवढा कॉन्फिडन्स लेवल वाढली त्याला की बाबा कशी आणावं लागेल, काय करावं लागेल. मग तो सांगायचं काय नाही, फक्त तुम्ही फक्त सुट्टी नीट करा, माझं मी करतो, काय करायचं.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. आता पुढचं काही नियोजन काय बोलाल?
नियोजन आता बघू, आता ठरवू, आता सगळेजण एकत्र बसून सगळा ग्रुप बसेल, मग त्यावेळेस त्या गोष्टी ठरवून पुढचं नियोजन होईल.
चालेल, धन्यवाद. मानाची ढाल आणि मानाचा मिळालेला आहे एकविरा चरणी तुम्हाला गुलाल हा नेहमी मिळावा. माझ्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.
आणि अं, आमचा पुढचा नियोजन करतो म्हणजे कोण करणार, सूरजच करणार आहे. तो ड्रायव्हर आहे, तो बोलणार. सकाळी मी त्याला बोललो का आपले आज फाईन फा आपल्याला फायनल तरी झाला पाहिजे. तो मला बोलला, सूरज बोलला का आपल्याला फायनल तर तुम्हाला देणारच, म्हणजे शंभर टक्के फायनल देणारच बोलला.
आणि तो दिला सुद्धा.
हां हां त्यांनी शंभर टक्के त्या-
कॉन्फिडन्स लेवल जास्त आहे ना
बरोबर,
त्यांनी शंभर टक्के आम्हाला फायनल दिली.
गट काढल्यानंतर ते.
म्हणजे असा ड्रायव्हर म्हणजे त्यांनी त्याचा बैल समजून गाडी हाकलली, दोन्ही बैल त्याची समजून त्यांनी गाडी हाकलली आणि त्यांनी तो पैरा केलेला होता.
म्हणजे सुरतचं बरोबर आहे. बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद.
असं आहे. असा आमचा तो गोरपेचा सुरज ड्रायव्हर आहे आणि मुंबईला बी तोच आमच्या गाडी बैलावर बसतो.
हो हो चालेल, धन्यवाद.